Kolhapur breaking. आज रामनवमीनिमित्त कोल्हापूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत shahumaharajchhatrapati यांनी श्री अंबाबाई मंदिर परिसरात असलेल्या छत्रपती घराण्याचा छत्रपती चॅरिटेबल देवस्थान ट्रस्टच्या श्री राम हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तसेच पाळणा सोहळ्याला उपस्थिती लावली. यावेळी त्यांच्यासोबत छत्रपती घराण्यातील सदस्य देखील उपस्थित होते.
आज इथे नुकतेच रामनवमी झालेली आहे आणि जयंती उत्सवसुद्धा झालेला आहे आणि त्यानिमित्ताने सर्व बांधवांना, बंधू भगिनींना माझ्या शुभेच्छा.
अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणी आहे या मंदिरात.
आहे, जवळजवळ 300 वर्षाची पूर्वीची असणार, पण एक्झॅक्ट माहीत नाही किती वर्षाची आहे. तेव्हापासून राम हे आपल्या मंदिरात आहेतच आणि हृदयातही आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.